सोलापूरमध्ये महायुतीकडून राम सातपुते यांना लोकसभेचं तिकीट देण्यात आलं आहे तर महाविकास आघाडीकडून प्रणिती शिंदे या लोकसभेच्या रिंगणात आहेत दरम्यान राम सातपुते यांना लोकसभेचं तिकीट जाहीर होताच प्रणिती शिंदे यांनी राम सातपुते यांना उद्देशून एक पत्र ट्विटरवर पोस्ट केलं होतं आपलं सोलापूर लोकसभेच्या निवडणूक रिंगणात स्वागत आहे सोलापूर हे कायम बहुभाषिक सर्व धर्म समभाव मानणारं शहर आणि जिल्हा आहे इथे सर्वांना आपली मतं मांडण्याची मुभा हा मिलते, तो इथला असो बाहेरचा मी सोलापूरची लेख म्हणून तुमचं सोलापूरात स्वागत करते असं म्हणत प्रणिती शिंदे यांनी राम सातपुते यांना डिवचलं त्यानंतर आता सातपुते यांनी देखील पत्र पोस्ट करून शिंदे यांना प्रत्युत्तर दिलं आहे दरम्यान मी दोन हजार एकोणीस पासून सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतोय मी आमदार झाल्यापासून ते आजतोवर मी माझ्या मतदारसंघातील जनतेच्या आणि त्या योगे सोलापूर जिल्ह्यातील जनतेच्या सेवेत माझ्या परीने प्रामाणिकपणे होईल तेवढी कामे करण्याचा प्रयत्न केलाय मी ज्या भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे तिथे आम्ही समाजाला एकसंध ठेवण्यासाठी नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात सबका साथ सबका विकास सबका विश्वास सबका प्रयास या मंत्राला सार्थ ठरवत समाजातील शेवटच्या घटकाच्या कल्याणासाठी झटत आहोत समाजात धर्म जातीपातीत फूट पाडून कुणी एवढं वर्ष राजकारण केलंय हे सोलापूरच्याच नव्हे तर पूर्ण देशाच्या जनतेनं आता चांगलंच ओळखलंय कोणतीही पार्श्वभूमी नसलेल्या एका कामगाराच्या कुटुंबात जन्मलेल्या माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर भारतीय जनता पार्टीने जो विश्वास दाखवलाय त्याला सोलापूरचा सर्वांगीण विकास करून सार्थ ठरवण्यासाठी मी नक्कीच प्रयत्नशील राहीन असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले